अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. कोजागिरी पौर्णिमेस ज्येष्ठ निरांजन. ज्येष्ठ निरांजन म्हणजे काय, तर आपल्या घरातील मोठ्या मुलाला किंवा मुलीला तर औक्षण करायचं. हे औक्षण कशासाठी करतात, तर त्यांच्या उदंड आयुष्यासाठी, त्यांना यश प्राप्तीसाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे औक्षण करायचं असतं. तर हे औक्षण कधी करतात? कोजागिरी पौर्णिमेच्या संध्याकाळी. संध्याकाळी म्हणजे अंधार पडल्यानंतर 7-7:30 वाजता हे औक्षण करायचं. 5 सुवासिनींना बोलवायचं, त्यांच्याकडून हे औक्षण करून घ्यायचं. त्यासाठी काय करावं लागतं, घरामध्ये एक सतरंजी किंवा चटई ती टाकायची, त्याच्यावर तांदूळाने किंवा गव्हाने चौक भरायचा. चौक भरल्यानंतर 5 दिशांना म्हणजे 4 दिशेला 4 आणि एक समोर असे कणकीचे 5 दिवे बनवायचे. त्याच्यासोबत 10 मुटकुळे बनवायचे आणि ते पेपरवर ठेवायचे. त्याच्यामध्ये लांब वात लावायची आणि ते दिवे चालू करायचे. आणि मग आपल्या घरातील मुलगा किंवा मुलगी जे कोणी असतील त्यांना त्या चौकावर बसवायचं आणि 5 सुवासिनीकडून औक्षण करून घ्यायचं. औक्षण केल्यानंतर त्या सुवासिनींना हळदी कुंकू लावा, साखर द्या आणि त्यांना आपण म्हणायचं, ते आपल्याला विचारतात तुमच्या घरी काय आहे, तर आपण म्हणायचं आमच्या घरी अश्विन आहे. तर त्यांना असं म्हणायला लावायचं आणि मग त्या म्हणतात तुमची लेकरं बाळं सुखाची राहो. आणि त्यांना ते कणकीचा दिवा उचलायला लावायचा पेपरसहित आणि ते दिवा बाहेर आपल्या घराच्या अंगणात ठेवायला लावायचा. तो दिवा तसंच ठेवायचा. तो शांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ते दिवे उचलून कचऱ्यामध्ये टाकून द्यायचे. हे ज्येष्ठ निरांजन सगळ्यांनी केलं पाहिजे. आपला मुलगा असो की मुलगी असो, सगळ्यांसाठी हे ज्येष्ठ निरांजन झालंच पाहिजे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ.